चला, आज आम्ही निघालो आहे फर्स्ट डेलाच गणपती बघायला, कारण थोडी गर्दी कमी असते, नंतर खूप गर्दी वाटते. म्हणून आता आलो आम्ही टिळकनगरला, टिळकनगर चेंबूर. हे बघा आता चाललं आहे. आम्ही काही लाईन वगैरे नाही लावली आहे, व्ही आय पी लाईनमधून जातो आहे. तर लाईन बघा केवढी आहे, कुठपर्यंत ही एकदम लास्ट टोकापर्यंत लाईन असणार आहे. आणि किती छान बनवलं आहे बघा ते पंडाल, किती छान आहे. हनुमान गडी बनवली आहे अयोध्याची. प्रत्येक वर्षी इथे कुठलं ना कुठलं आपल्या भारतामधलं एक तरी काहीतरी इथे डेकोरेशन असतो आणि खूप खूप सुंदर असतो. बघा किती छान पंडाल आहे बघा. आणि समोर हनुमानजी बघा किती मस्त आहे, एवढे छान मोठे मस्त बसवलेले आहेत हनुमानजी. आणि माझे मिस्टर टाटा करतायत, मी व्हिडिओ करते. आणि इकडे गणपती बाप्पा आहे या साईडला सर्व बघा, हे आपले गणपती बाप्पा. आमची टिळकनगर आणि चेंबूरची शान आहे. टिळकनगरचा राजा आहे हा. तुम्ही पण नक्की भेट द्या या दहा दिवसामध्ये कधीतरी आलात तर चेंबूरच्या गणपतीला नक्की या. खूप सुंदर डेकोरेशन असतं आमच्या इथे. आणि पूर्ण मी दाखवते बघा किती छान आहे, सुंदर नक्षीकाम आहे, खूप सुंदर आहे. बारीक बारीक एवढं सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. आणि पुढे जाऊया आपण आता इकडे तुम्हाला दाखवते किती छान आहे. आणि इथे राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानजी बसलेले आहेत. त्यांची केवढी सुंदर सुबक मूर्ती आहे. खूप छान देखावा आहे, खूप छान. आणि या साईडला आपले हनुमानजी आहे आणि इथे आपले गणपती बाप्पा आहे आमचे टिळकनगरचे, चेंबूरची शान आहे आमची ही. आणि इथे पण मी एक फोटोशूट केला आहे, कसा वाटला नक्की सांगा. आणि इकडे हनुमानजीकडे पण आवडलं तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.